सध्या छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये TRPच्या शर्यतीत अग्रेसर राहण्यासाठी मोठी चढाओढ सुरू आहे आणि येत्या आठवड्यामध्ये झी मराठीच्या दोन मालिकांमध्ये नवनवीन रहस्यांचा खुलासा होणार आहे. जाणून घेऊया पारू मालिकेमध्ये काय होणार आहे. तर मित्रांनो, पारू मालिकेमध्ये आदित्य फायनली पारूसोबत लग्न करून तिला किर्लोस्करांची सून म्हणून घरात आणणार आहे आणि पारूचा पूर्ण लुक चेंज झाला मित्रांनो. तर आता पारू आधीसारखी दिसणार नाही आहे, तर ती एकदम किर्लोस्करांच्या घराण्याला शोभेल अशी सून म्हणून येणार आहे. तर आता पारूसुद्धा संपूर्ण मेकओव्हर करून अहिल्यादेवीला सामोरे जाणार आहे आणि हे सगळं ती आदित्यवरच्या प्रेमाखातर पारूने हा निर्णय घेतलेला आहे. तर पाहूया की अहिल्यादेवी आता तिला ॲक्सेप्ट करेल की नाही, कारण आता ती लुक पूर्णपणे त्यांच्या फॅमिलीला साजेरं असं झालेलं आहे. पण पाहूया की अहिल्यादेवी जे आहे ते ॲक्सेप्ट करेल की नाही या लग्नाला. तर आता दुसरीकडे लक्ष्मी निवासमध्ये तर मित्रांनो ट्रिपल ट्विस्ट येणार आहेत आणि हे ट्विस्ट काय आहेत तर ते जाणून घेऊया. तर भावना आणि सिद्धू या दोघांच्या प्रेमाची नव्यानं सुरुवात होणार असते, पण आता या दोघांना एका मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. सिद्धूला अटक करण्यात आली आहे. का म्हणजे श्रीकांतच्या म्हणजेच आनंदीचे वडील अपघाती मृत्यू प्रकरणी सिद्धूला अटक करण्यात येते, पण प्रत्यक्षात हा अपघात जो आहे तो श्रीकांतच्या बहिणीच्या नवऱ्यानेच म्हणजेच रवीने घडवून आणलेला असतो. आता मित्रांनो, भावना या सगळ्याचा सामना कसं करणार आणि सिद्धूला यातून कसं बाहेर काढणार हे पाहायला मजा येईल. तर दुसरीकडे जयंतचं कधीही न पाहिलेलं भयंकर रूप जान्हवी समोर येणार आहे मित्रांनो. तर जयंत सगळ्या मर्यादा ओलांडून जान्हवीच्या आजीचा खून करण्याचा प्रयत्न करणार आहे. जयंत रागामध्ये जानूच्या आजीच्या तोंडावर उशी दाबतो आणि इतक्यात तिकडे जान्हवी पोचते. तर मित्रांनो, हा म्हणजे हे तर जरा अतीत झालेलं आहे जयंतचं हे लेवल, कारण इतके दिवसपर्यंत ठीक आहे मानहानी थोडी कमी होती, पण डायरेक्ट जान्हवीच्या आजीचं खून करणं हे जरा हाईट्सच झालं. तर आता जान्हवी तिकडे आल्यानंतर ना जयंताचे हे विकृत रूप पाहून ती एकदम जोरात चिरकते. ती जेव्हा पाहते की तिच्या आजीला जीवे मारण्याचा प्रयत्न जयंत करतोय तेव्हा ती एकदम आजी करून जोरात चिरकते. तर पाहूया आता जान्हवी कसं जयंतसोबत सामना करेल. तिसरा ट्विस्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीनिवास आता एकमेकांपासून मुलांमुळे दुरावणार आहेत. तर बागबानसारखं थोडंसं दाखवण्यात येईल. श्रीनिवास जो आहे तो संतोष बरोबर राहणार आहे, तर लक्ष्मीला हरीशसोबत जावं लागतंय. यामुळे दोघांचीही ताटातूट होणार आहे. तर मित्रांनो, असे अजून झी मराठीवरचे भरपूर मालिका आहेत जिथे आता खूप सारे ट्विस्ट येणार आहेत. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.